बातमी आहे आज वाडा तालुक्यातील कुडूस नाका येथे स्वाभिमान संघटनेचे पालघर जिल्हा अध्यक्ष जितेश बंटी पाटील यांचा वाढदिवसाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी कुडूस परिसरातील रिक्षा चालक मालक संघटनेतील चालकांना RTOच्या नियमानुसार आवश्यक असणाऱ्या कपड्यांचे वितरण करण्यात आले. तसेच 2 जिल्हा परिषद शाळांना पाणी शुद्धीकरणाचे संच वितरित करण्यात आले. जितेश बंटी पाटील यांनी स्वाभिमान संघटनेच्या माध्यमातून ठाणे आणि पालघर जिल्ह्यात सामाजिक समस्या सोडवण्यासाठी आक्रमक भूमिका घेत जनसामान्यांना न्याय देण्याचे काम केलं आहे. तसेच कामगार संघटनेच्या माध्यमातून सुद्धा कामगारांचे न्याय देण्याचं काम त्यांनी आतापर्यंत केलं आहे. त्यामुळे आज त्यांना शुभेच्छा देण्यासाठी मोठ्या संख्येने या ठिकाणी नागरिक उपस्थित होते. तसेच यावेळी आमदार शांताराम मोरे, शिवसेना उपजिल्हा प्रमुख सुनील पाटील, कुडूस पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक संतोष वाघचौरे, योगेश पाटील व मोठ्या संख्येने सर्वपक्षीय पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.